कृष्णा कोयनेच्या परमपवित्र अशा पैल तीरावर वसलेलं हे छोटंसं पण टुमदार गाव. नाव त्याचं सैदापूर. गावाला प्राचीन असा इतिहास आहे बरं का. 17व्या शतकापर्यंत शिवापूर, आदिलशहाच्या आक्रमणानंतर सय्यदपूर आणि नंतर शब्दातील अपभ्रंशामुळे बनलेलं हेच ते सैदापूर. याच गावच्या पवित्र भूमीत कृष्णामाईच्या तीरावर पूर्वाभिमुखी असं महादेवाचं मंदिर आहे. भक्तांच्या श्रद्धेला पावणारा हाच तो ईश्वर म्हणजे पावकेश्वर. ऐतिहासिक व सांस्कृतिक महत्त्व प्राप्त असलेल्या कराडच्या पावनभूमीतील हे सर्वात प्राचीन मंदिर. चौबाजून असणारी बंदिस्त दगडी तटबंदी, आतील प्रशस्त पटांगण, पूर्वेला आणि उत्तरेला असणारा महादरवाजा आणि उत्कृष्ट हेमाडपंथी रचना असलेलं बाह्यांग हे सगळं मोहवणारं वाटतं. त्यामुळेच मंदिरात आत जाण्याचा मोह आवरत नाही. मंदिराच्या आतील गाभाऱ्यात प्रसन्न असं शिवलिंग आहे. शिवलिंगाच्या आकारावरून, शाळुंकेवरून ते किती जुनं असावं असा मनात प्रश्न पडतो. आतील वातावरणामुळे मनाला विलक्षण अशी शांतता मिळते. शरभशिल्प, बेलपत्र, गजमुख, कीर्तिमुख, मकरमुख, कमळपुष्प अशी सुरेख शिल्प ह्या मंदिरातील दगडी खांबावर आपल्याला बघायला मिळतात. ह्या मंदिराचं खास वैशिष्ट्य तुम्हाला माहिती आहे? मंदिरातील शिवलिंगावर अभिषेक घातल्यानंतर बहुतांश मंदिरामध्ये अभिषेकाचं पाणी गोमुखातून बाहेर पडतं, पण पावकेश्वराच्या मंदिरात मात्र ते मगरमुखातून बाहेर पडते. मगर ही गंगेची कन्या मानली जाते आणि अशा पवित्र गंगेच्या कन्येच्या मुखातून पवित्र असं गंगाजल मिळावं अशी त्यामागची श्रद्धा. अशी शिल्परचना असलेली मंदिरं फार कमी पाहावयास मिळतात. म्हणूनच हे पावकेश्वराचं मंदिर अद्भुत आहे. मंदिरातील अजून एक दखल घ्यावी अशी वास्तू म्हणजे मळग्या. पूर्वी इथं लांबून आलेल्या लोकांना राहता यावं यासाठी उभी केलेली ही वास्तू. उत्तरेच्या बाजूला आपल्याला लांबलचक जी वास्तू दिसते तीच ती मळग्या. तुम्ही जर संगम माहुलीला गेला तर तिथं सुद्धा अशा प्रकारची वास्तुरचना बघावयास मिळते. परकीयांच्या आक्रमणाचे अनेक गाव झेलून सुद्धा पावकेश्वराचं मंदिर आज सुद्धा आपल्या संस्कृतीची, इतिहासाची साक्ष देत उभा आहे. नमस्कार, मी अक्षय माने.